हाय हॅलो नमस्कार, मी Vidya Nanher या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मी इथे आज कटोरी ब्लाऊज तुम्हाला कशी मापे टाकायची ते दाखवणार आहे. पाठीचा भाग संपूर्ण व्हिडिओ बघा. तर इथे मी अस्तरची घडी मोडून घेते. बंद बाजू बंद बाजू आपल्याकडून ठेवायची. तर इथे आता ब्लाऊजची उंची साडेबारा आहे, तर त्यामध्ये एक इंच वाढवायचा, साडेतेरा. आता इकडे आपल्याला छाती कंबर फिटिंग आहे सत्तावीस इंच, तर सत्तावीस इंचाचा चौथा भाग येतो पावणे सात. तर आपल्याला पावणे सातवर टिकमार करून घ्यायची. पावणे सातमध्ये आपल्याला त्यामध्ये एक इंच वाढवायचा, म्हणजेच पावणे आठ टक्ससाठी त्यामध्ये दीड इंच वाढवायचा, म्हणजेच सव्वा नऊ इंच, सव्वा नऊ इंच असे दीड इंच वाढवला. आता आपल्याला इथे शोल्डरचं माप सव्वा पाच, आपल्याला खाली मोंड्यालाही साडेपाच आणि इथेही साडेपाच भरतंय का ते बघायचं आहे. मी आता इथे रेषा मारून घेते. आता इथे आपल्याला खाली जेवढं टाकलं, समजा पावणे सात होतं, त्यामध्ये एक इंच वाढवला म्हणजे पावणे आठ, त्यामध्ये मी दीड इंच मिळवला. इथे छोट्या मापाला काय छातीला वाढवायची गरज पडत नाही, त्यामुळे इथेही मी खाली जेवढं घेतलं तेवढंच इथेही घेतलं. तर इथे आता मी रेषा मारून घेते.
इथे रेषा मारून घेतल्या. आता आपल्याला समोरचा मोंढा दीड इंच, मागचा एक इंच. आता इथे आपल्याला मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता समोरचा हे दोन्हीही इथे जॉईंट झाले पाहिजे, फक्त इथं अर्धा इंचाचं अंतर. तर आता आपल्याला इथे शोल्डर सव्वा दोन आहे, त्यामध्ये पाऊण इंच मिळवायचा, म्हणजेच तीन तीन इंचावर. तर इथे आपला पाठीचा गळा सव्वा दोन आलेला आहे. आता इथे आपल्याला उंची आपली आहे चार, त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच साडेचार. इथेही आपल्याला इथे जेवढं आलं सव्वा दोन ते इथेही सव्वा दोन घ्यायचं आहे. इथे पट्टीने रेषा मारून घेऊ. तर आता इथे आपल्याला गोल गळा किंवा चौकोनी गळा आपण इथे कट करू शकतो, किंवा हे बघा गोल गळ्याला फक्त इथे आकार द्यायचा आहे आणि चौकोनी असेल तर अशाला अशी पट्टी काढायची आहे. तर आता इथे आपल्याला शिवताना पाठीचे टक्स, हे शोल्डर आपलं तीन आहे, तर इथे तीन मध्ये दीड इंच म्हणजे मध्यभागी बरोबर आपल्याला इथे पाच इंचाचा टक्स टाकावा लागतो अशा पद्धतीने, आणि अर्धा इंच टक्स इकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच. आता इथे पट्टीने आपण रेषा मारून घेऊ.
तिरपी रेष. तर हा आपला मध्यभागी टक्स आला तर व्यवस्थित फिटिंगला ब्लाऊज बसतो. तर तुमच्या लक्षात आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.